प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे यांच्या गायनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन भव्य जाहीर सत्कार करण्यात आला. रामटेक येथे ज्ञानगंगा सांस्कृतिक लोककला महिला संस्था नियोजित लोककला सेवा संस्था धापेवाडा यांच्या संयुक्त विद्यमान लोककलावंतांचा भव्य मेळावा नुकताच गंगा भवन येथे लोककलावंतांचा मेळावा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटक रामटेक लोकसभा क्षेत्राचे माजी खासदार प्रकाश जाधव, कार्यक्रमाचे अध्यक्ष नरेश बर्वे, सामाजिक कार्यकर्ता कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सचिन किरपान, ज्ञानगंगा सांस्कृतिक लोककला महिला संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष बाबाराव दुपारे, संस्थेच्या सचिव निशा खडसे, शाहीर गणेश मिश्राम, युवा प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे, सर्वश्री शाहीर गणेश मिश्राम, भीमशाहीर प्रदीप कडबे, कार्यक्रमाचे आयोजक राष्ट्रीय अध्यक्ष बाबारावजी दुपारे, कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्थेच्या सचिव निशा खडसे, कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन विदर्भ संघटक पुष्पाताई निंबोडकर इत्यादी मोठ्या संख्येनं शाहीर कलाकार उपस्थित होते. महान्यूज सेवन करिता राकेश मर्जिवे, रामटेक, नागपूर.